नमस्कार, जय भीम, सलाम अलैकुम. मी आनंदराज आंबेडकर मंगळवार दिनांक 2 एप्रिल या दिवशी आपल्या लोकसभा इलेक्शनमध्ये अमरावतीला उभा राहत आहे. लोकांच्या प्रश्नावरती आवाज उठवणं, या देशामध्ये एकंदरीत चाललेला जो भंपकपणा आणि लोकशाही खतम करण्याचा जो प्रयत्न आहे, संविधानाला बदलण्याचा जो प्रयत्न आहे, त्याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं सकाळी 10:30 वाजता इरविन चौक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मिरवणुकीने कलेक्टर ऑफिस, चुनाव आयोग यांचं ऑफिस याच्यामध्ये फॉर्म भरायला जात आहे. मी जातोय, तुम्ही येताय ना? धन्यवाद. जय भीम, राम राम, खुदा हाफिज.